आणि आजची सगळ्यात लक्षवेधक आणि महत्त्वाची बातमी, गांधी घराण्याबद्दल आजवर इटलीच्या कनेक्शनवरून विरोधक टीका करताना आपण नेहमीच पाहिलीत, पण आता राहुल गांधींच्या नावावरून एक मोठा आरोप झालाय. राहुल गांधी राहुल गांधी नव्हे तर राहुल विंची आहेत, तसं शिक्षणाची खोटी माहिती दिल्याची तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. तर तिथे त्यांचे प्रतिस्पर्धी स्मृती इराणी यांचीही डिग्री पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पाहूयात TV9चा यावरचा स्पेशल रिपोर्ट.
राहुल गांधी राऊल विंची आहेत. राहुल गांधींची नागरिकता आणि डिग्रीवरनं पुन्हा सवाल.
हर चुनाव में उनके क्वालिफिकेशन में कुछ न कुछ अंतर हुआ है, बट लेकिन राहुल गांधी कोई पढ़ाई तो नहीं कर रहे हैं।
स्मृती इराणीनेही डिग्रीवरनं चुकीची माहिती दिल्याचा आरोप. राहुल आणि स्मृती दोघांच्याही उमेदवारीला आव्हान. अमेठीतले कट्टर प्रतिस्पर्धी Congress चे अध्यक्ष राहुल गांधी आणि दुसरीकडे केंद्रीय मंत्री स्मृती इराणी. पण आता दोघांच्या उमेदवारी विरोधात तक्रार करत उमेदवारी अर्जच रद्द करा अशी मागणी अपक्ष उमेदवारांनी केली आहे.
And once you lose your citizenship status,
आधी राहुल गांधींबद्दल बघूया. अपक्ष उमेदवार ध्रुवलाल यांच्या तक्रारीनंतर भाजपनं काय म्हटलंय ते आधी पाहू. राहुल गांधी यांचं खरं नाव राऊल विंची आहे. राहुल गांधी यांच्याकडनं खोटी कागदपत्र सादर करण्यात आली. ब्रिटनच्या बॅकऑफ्स लिमिटेड कंपनीत गुंतवणूक केल्याची माहिती राहुल गांधींनी 2004च्या निवडणूक शपथपत्रात दिली. या कंपनीच्या कागदपत्रांमध्ये राहुल गांधी हे ब्रिटनचे नागरिक असल्याचा उल्लेख आहे. 1994 मध्ये पदवी घेतल्यानंतर एका वर्षातच 1995 मध्ये एमफिलची डिग्री कशी काय मिळवली?
क्योंकि 2004 के उनके इलेक्शन एफिडेविट में खुद राहुल गांधी जी ने कहा कि हम बैक ऑप्स लिमिटेड इस नाम के एक कंपनी में इन्होंने निवेश किया था और 2005 के इस कंपनी के एनुअल रिटर्न्स जो वहां सबमिट हुए हैं यूनाइटेड किंगडम में, इस कंपनी के मेमोरेंडम ऑफ एसोसिएशन, उनमें उनकी नेशनैलिटी, राहुल गांधी की नेशनैलिटी जी को, उनकी नागरिकता को ब्रिटिश सिटीजन कहा गया। बहुत सारे सवाल उठाए जा रहे हैं क्योंकि उनके हर चुनाव में उनके क्वालिफिकेशन में कुछ न कुछ अंतर हुआ है, बट लेकिन राहुल गांधी कोई पढ़ाई तो नहीं कर रहे हैं। वो है Bachelor of Arts from Rollins College, Florida in 1994। So Bachelor of Arts मतलब ये अंडरग्रेड की क्वालिफिकेशन है। उसके बाद एमफिल पाने के लिए मेरे कितने भी अच्छे विद्यार्थी हो, मेरी 3 साल तो लग जाते हैं, बट लेकिन राहुल गांधी ऐसे सुपर स्टूडेंट लग रहे हैं कि 1 साल के अंदर उनको एमफिल मिल गया।
आता स्मृती इराणींच्याही विरोधात डिग्रीची खोटी माहिती दिल्याप्रकरणी अपक्ष उमेदवार रोहित कुमार यांनी तक्रार केली आहे. रोहित कुमारांच्या तक्रारी काय आहेत पाहूया. 2004 मध्ये चांदणी चौकमधनं उमेदवार असताना 1996 मध्ये आर्ट्स पदवी अशी त्यांनी माहिती दिली आणि स्मृती इराणींनी इतर कोणत्याही डिग्रीची माहिती दिली नाही. मात्र 2014 मध्ये उमेदवारी अर्ज भरताना त्यातली माहिती आत्ताच्या अर्जापेक्षा वेगळी आहे. म्हणजेच Congress चे राहुल गांधी आणि स्मृती इराणी दोघांचीही धाकधूक आता वाढली आहे.
नेमकं राहुल गांधींच्या नागरिकत्वासंबंधी अनेक प्रश्न अनेकांनी निर्माण केले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या आम्ही कुठल्याही प्रकारे कधी त्यांचं नागरिकत्व काय आहे हे विचारलं नाही, परंतु नेमकं त्यांनी त्यांचं नागरिकत्व जाहीर करावं. ते ब्रिटिश नागरिक आहेत, भारतीय नागरिक आहेत की अन्य कुठल्या देशाचे नागरिक आहेत? Congress पक्ष ज्यांना या देशाचा भावी पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी त्यांचं प्रतिमा उभी करण्याचा प्रयत्न करत आहे, तर भारतीय जनतेला, मतदारांना ते कोणत्या देशाचे नागरिक आहेत हे समजून घेण्याचा नक्कीच अधिकार आहे.
राहुल गांधींचं जुनं अफिडेव्हिट आहे की तेही काढा. आम्ही नाही असले हे करत सगळे. आणि त्यांच्या शिक्षणाच्या बद्दल कुणाच्या मनात शंका असेल चौकशी करा, आम्ही कुठं नाही म्हणालो. त्यामुळे आपलं पाप लपवण्यासाठी जर राहुल गांधींचा नावाराचा वापर करत असाल आणि राहुल गांधींना जर तिथे हे करत असाल तर एकदा तुम्ही सांगा ना, तुम्ही ग्रॅज्युएट कधी होता, कुठल्या शाळेतनं ग्रॅज्युएट होतात, कुठल्या कॉलेजमधनं ग्रॅज्युएट होतात.
अमेठीची लढाई राहुल गांधी आणि स्मृती इराणी दोघांसाठी प्रतिष्ठेची आहे, पण उमेदवारी अर्जावरनच आव्हान देण्यात आले. आता निवडणूक अधिकारी काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.